प्रभाग क्रमांक वीस मधील Kasaarwadi येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांची जाहीर सभा उत्साहात पार पडली. या सभेला मावळचे आमदार सुनील शेळके प्रमुख उपस्थित होते. त्यांनी नागरिकांना येत्या महापालिका निवडणुकीत मोठ्या संख्येनं मतदान करण्याचे आवाहन करत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे हात बळकट करण्याचे सांगितले. पिंपरी चिंचवड शहर ही अजितदादांची कर्मभूमी असून या शहराचा विकास होणारच, अशी ठाम भूमिका त्यांनी मांडली. यावेळी उमेदवार योगेश भल यांनी टीका टिप्पणी न करता चारही उमेदवार एकत्रितपणे प्रामाणिक काम करत राहणार असल्याचं माध्यमांशी बोलताना स्पष्ट केले.
अण्णा, काय सांगाल, आज एकंदरीत आज प्रभाग क्रमांक वीस या ठिकाणी आज प्रचारासाठी आलात, नक्की काय कारण होतं?
तुम्हाला सांगा, नक्कीच लांडेवाडी आणि या सर्व परिसरातील प्रभाग क्रमांक वीस चे राष्ट्रवादी काँग्रेस Kasaarwadi राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी आलो. या भागामध्ये राहणारा माझा सर्वसामान्य कष्टकरी असेल, गाव भागातले किंवा गावठाणात राहणारे पूर्वीपासूनचा परिवार असेल, हे सर्वजण आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वात असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चारही उमेदवाराच्या पाठीमागे खंबीरपणाने उभ्या असलेला आपल्याला पाहायला मिळते. ज्या दादांनी मागील आठ नऊ वर्ष सोडले तर पंचवीस तीस वर्ष या शहरामध्ये मोलाचं योगदान दिलं, या शहराचा कायापालट केला, एक चांगल्या पद्धतीचं डेव्हलपमेंट करून जागतिक लेवलचं शहर म्हणून आपलं पिंपरी चिंचवड शहर आपल्याला पाहायला मिळते. म्हणून आज ही निवडणूक आदरणीय अजितदादांच्या अस्तित्वाची नाही आहे, तर इथल्या सर्वसामान्य कष्टकरी किंवा पिंपरी चिंचवड शहरामध्ये असणाऱ्या मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या भागातील नागरिकांच्या अस्मितेच्या इथले प्रश्न घेऊन या निवडणुकीला आम्ही सर्वजण सामोरे जातोय.
अण्णा, एकंदरीत शहरामध्ये दोन दादांचा वाद हा मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे, त्याच वादाला एक प्रत्युत्तर म्हणून आपण येण्याचे संकेत दिलेत का?
नाही, असं नाही आहे. बघा, कोण काय म्हणालं यापेक्षा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता आहे. मला दादांकडनं जी काही जबाबदारी दिली ती जबाबदारी मी निभावण्याचं काम केलं, परंतु प्रचाराच्या निमित्तानं या भागामध्ये येताना मी माझं कर्तव्य बजावतोय की ज्या दादांनी माझ्या मावळ तालुक्यात हजारो कोटी रुपयाचा निधी दिला, विकास कामं केली, डेव्हलपमेंट काय असती हे आम्हाला प्रत्यक्षात दाखवून दिलं, त्या दादांच्या प्रेमापोटी आम्ही त्यांच्या उत्तरायी होण्याकरता या शहरामध्ये येऊन दादांच्या पाठीमागे खंबीरपणाची साथ देतोय.
अण्णा, एकंदरीत मग हे राजकारण पिंपरी चिंचवडचं हे गटातटाच्या राजकारण राहील का विकासाच्या मुद्द्यावर राहील?
नाही, हे बघा, कोणाला गटतट करायचे आहेत, कोणाला स्वार्थ साधायचा आहे, तो आपला आपला स्वार्थ साधण्याकरता इकडून तिकडे उड्या मारत पळालेला आहे. परंतु दादांच्या मागं सर्वसामान्य जनता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागं घड्याळ चिन्हासमोरचं बटन दाबून इथली जनता महापालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महापौर करतील याबाबत माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही.
अण्णा, पिंपरी चिंचवड शहरवासियांना काय आवाहन करा?
ज्या दादांनी जाहीरपणे सांगितलं की माझी जन्मभूमी ही बारामती आहे, पण कर्मभूमी ही माझी PimpriChinchwad आहे. या शहराला विकसित करण्याकरता, इथले प्रश्न सोडवण्याकरता आदरणीय अजितदादांच्या हातामध्ये सूत्र द्यावी. महापालिकेचा महापौर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बसून या पाच वर्षामध्ये आपले प्रश्न सोडावे ही नक्कीच मी आवाहन करेल.
नागरिकांना?
आज आपण पाहिलं असेल की नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद आहे. आज शहरामध्ये लोकांना कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचं उच्चाटन करायचं आहे, त्यांना तिथनं घालवायचं आहे. या पद्धतीने आपण बघता की नागरिकांचा किती चांगला प्रतिसाद आहे. आणि आदरणीय अजितदादा पवारांनी आजच जाहीरनामा डाय आमचा घोषित केलेला आहे. त्या जाहीरनाम्यामध्ये शहरासाठी अतिशय आनंदाची घोषणा दादाने केलेली आहे की पुण्याप्रमाणे या P C M C P Pimpri Chinchwad कॉर्पोरेशनला बसचा आणि मेट्रोचा प्रवास हा आज दादांनी या ठिकाणी मोफत जाहीर केलेला आहे. त्याचबरोबर पाचशे घर फुटापर्यंतच्या घरांनासुद्धा शंभर टक्के करामध्ये माफी आहे. स्वच्छता आणि त्याचप्रमाणे या शहराचे आरोग्य याची विशेष काळजी घेतली जाईल. त्याचबरोबर ट्रॅफिकचं जे कंजक्शन आहे, ट्रॅफिक हे सुरळीत आम्ही करू. ज्या काही चुका भारतीय जनता पार्टीने केल्या आहेत त्या लगेच दुरुस्त करू आणि खऱ्या अर्थाने महापालिकेला पोखरण्याचं काम आज भारतीय जनता पार्टीने गेल्या नऊ वर्षामध्ये केलेलं आहे. त्या नऊ वर्षामध्ये ही तिजोरी खाली झालेली आहे. आज महापालिका कर्जबाजारी झालेली आहे. त्यामुळे त्यामध्ये पण आम्ही भ्रष्टाचार दूर करू अशा प्रकारची घोषणासुद्धा आज दादांनी ह्या ठिकाणी केलेली आहे. तर आपण पाहिलं असेल की मागील नऊ वर्षामध्ये या शहरामध्ये काही विकास झाला नाही. साधारणतः सत्तर ते बहात्तर हजार कोटी रुपये खर्ची गेलेले आहेत. त्यामधले समजा आस्थापनेवर काही खर्च झाला असेल, पगार पाण्यावर खर्च झाला असेल, परंतु उर्वरित जे काही पंचेचाळीस ते पन्नास हजार कोटी रुपये जे खर्च आले ते गेले कुठे, त्याचा विकास झाला काय, याचा जाब नागरिक विचारणार आहेत. त्यामुळे निश्चितच आज आपण पाहिलं असेल की इतका उत्तम आणि चांगला प्रतिसाद आज रॅलीला पण मिळाला आहे. आज या ठिकाणी माझ्यासोबत आमच्या मनीषाताई श्याम लांडे, त्याचबरोबर जितेंद्र ननावरे, वर्षा <clears throat> Sarjerao Jagtap, मी स्वतः योगेश बल, आज आमची प्रभाग क्रमांक वीसची ही जी रॅली झाली, अतिशय सुंदर रॅली झाली. आम्ही ह्यामध्ये एकही माणूस पैसे देऊन आणलेला नाही. आम्ही लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, लोक होऊन येत आहेत आणि आपण बघाल की ही विजयाची नांदी आहे शहराची. आम्ही आमच्या चारीचे चारी उमेदवार चांगल्या मताधिक्याने शंभर टक्के निवडून येतील हा माझा विश्वास आहे.
भाई, एकंदरीत विरोधकांकडून बरेचसे आरोप प्रत्यारोप तुमच्यावर होत आहेत, तुमच्या पॅनलवर होत आहेत, परंतु तुम्ही या सभेमध्ये कोणावरही टीका टिप्पणी केली नाही, नक्की कारण काय?
नाही, आरोप प्रत्यारोप माझ्यावर कर करते ते खोटे आहेत, सपशेल खोटे आहेत. त्यातलं एकही गोष्ट खरी नाही, तथ्य नाही. त्यामुळे मला कोणावर टीका करून त्यांना मोठं करायचं नाही, कारण त्यांना पण आधी राजकारणात आणणारा मीच आहे. जसं अजितदादाने इतरांना राजकारणामध्ये आणलं मोठं केलं, तसं ह्यांना राजकारणामध्ये आणणारा मी. अर्थात माझ्यापेक्षा मतदार हा सुज्ञ आहे, मतदारांनी त्यांना साथ दिली, परंतु त्यांना जसं आज जितेंद्रला तुम्हाला म्हटलं, मी जितेंद्रला पहिल्यांदा मीच आणलेलं होतं. बाकीच्यांना पण मी ज्या दोन्ही ज्या भगिनी आज माझ्यावर टीका करतायत त्या दोघींना पण राजकारणामध्ये माझ्यासोबत आल्या, माझ्या पॅनलमध्ये आल्या. आज ह्या ठिकाणी मनीषा असेल, वर्षा असेल, ह्या सुद्धा आज पहिल्यांदा माझ्यासोबत आलेल्या आहेत. परंतु मला कोणाला टिपणी टीका करून मला त्यांना मोठं करायचं नाही आहे, त्यामुळं मी असं काही केलं नाही. त्यांचे आरोप हे बिनबुडाचे आहेत आणि सगळे खोटे आहेत.
काही या सभेमध्ये महत्त्वाचं म्हणजे आपल्याला धोनीची उपमा देण्यात आली आहे एक सात नंबरच्या अनुषंगाने, काय भावना आहे?
नाही, धोनीची उपमा असं नाही, धोनी खूप मोठा महान खेळाडू आहे, परंतु ठीक आहे, आज PimpriChinchwad शहरामध्ये सहा वेळा निवडून येण्याचा हा आधी माझा विक्रम झालेला आहे. आता सातव्यांदा पण निवडून येईल यामध्ये काही शंका नाही. आणि मत चांगल्या मताधिक्याने यावं अशीच माझ्या नागरिकांना विनम्र आव्हान आहे, जेणेकरून तो पण एक रेकॉर्ड होऊ शकतो. किंवा सात वेळा निवडून जाणारा एकमेव कॉन्झिक्युटिव्हली म्हणजे सलग सात वेळा निवडून जाणारा आणि जास्तीत जास्त मताधिक्य घेऊन जाणारा नगरसेवक व्हावा अशा प्रकारची गणरायचरणी प्रार्थना करतो. माझ्या मतदारांना मी या या ठिकाणी आग्रहपूर्वक विनंतीपूर्वक करतो की त्यांनी चांगले मतदान करावे आणि सर्वांना आमच्या पॅनलला आम्ही एक मत मागणारा आमच्यामध्ये कोण नाही आहे. आम्ही इतरांसारखं मला एक मत द्या आणि बाकीच्यांना खड्ड्यात घाला आम्ही असं करत नाही आहे. आमच्या राष्ट्रवादी आमच्या सर्वांचं म्हणणं आहे जे काय होईल ते आमच्या चौघांचं होईल, त्यामुळे जे काय करायचं ते आमच्या चौघांसाठी करा आणि स-, सर्वांना समान न्याय द्या अशी आमची सर्वांना मागणी आहे.